Wanirambhapur परिसरात बारा फूट लांब आणि तब्बल तीस किलो वजनाच्या अजगराने खळबळ माजवली. शेतात मजूर काम करत असताना दिसलेल्या या प्रचंड सापाला सर्पमित्रांनी शर्थीने पकडत सुरक्षितपणे जंगलात सोडले. Wanirambhapur येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कुरणखेड ब्लॉकमध्ये आज सकाळी भीती आणि थराराचा क्षण निर्माण झाला. शेतात काम करणाऱ्या मजुरांना अचानक बारा फूट लांब आणि तीस किलो वजनाचा विशाल भारतीय अजगर दिसला. त्या प्रचंड सापाला पाहून कामगारांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. याची माहिती तात्काळ Wanirambhapur उपसरपंच भूषण वारोकार यांनी सर्पमित्र कुमार सदाशिव यांना दिली. क्षणाचा विलंब न लावता सर्पमित्र कुमार सदाशिव, प्रशांत नागे, सूरज सदाशिव, प्रफुल सदाशिव आणि कमल तायडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथे पोहोचून त्यांनी पाहिले असता अजगर अत्यंत आक्रमक अवस्थेत होता. मात्र सर्पमित्रांच्या कौशल्याने आणि संयमाने अजगराला सुरक्षितपणे पकडण्यात यश आलं. विद्यापीठातील कर्मचाऱ्यांची भीतीच्या वातावरणातून सुटका झाली. यानंतर पकडलेल्या अजगराला वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली नैसर्गिक अधिवासात सुरक्षितरित्या सोडण्यात आलं. घटनास्थळी सागर महल्ले, शेख रशीद, अनिल गुलाने, मंगेश राऊत आणि रवी गावंडे हे कर्मचारी उपस्थित होते.
हा जो तुम्ही साप पाहत आहे हा इंडियन रॉक पायथन जातीचा महाकाल विशाल असा आजपर्यंत आम्हाला सापडला नाही असा हा अजगर जातीचा साप आहे. हा कुरणखेड विभाग पंजाबराव कृषी देशमुख विद्यापीठाची हे शेत आहे. या शेतामध्ये वणी रंभापूरचे सरपंच वारोकार दादा यांना हा दिसून आला. त्यांनी लगेच आमचे सहकारी मित्र कुमारभाऊ सदाशिव यांना संपर्क करून माहिती दिली. आम्ही वेळेचा विलंब न करता या ठिकाणी उपस्थित झालो आणि या विशाल असा खूप मोठा असा हा अजगर पकडलेला आहे व याला आम्ही वन विभागाचे अधिकारी यांच्या स्वाधीन करणार आहोत आणि सुरक्षितपणे जंगलामध्ये सुरक्षित ठिकाणी याला सोडण्यात येणार आहे.